नमस्कार मित्रांनो, शेतकरी ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तुम्ही पाहू शकता, आपण असं प पद्धतीने गावरान वांग आहे मित्रांनो. तर आपण अशा पद्धतीने लागवड केलेलं आहे, ते तुम्ही पाहू शकता. त्याला आता फुले यायला लागले मित्रांनो. फुल पाहू शकता तुम्ही, अशा प्रकारे फुलं यायला लागले पाहू शकता. तर असं फुल आलं म्हणजे त्याला फळ लागतो मित्रांनो. तर आपला हा प्युअर गावरान गावठी वांगा आहे. तुम्ही त्याचे काटे पाहू शकता मित्रांनो. पाहू शकता तुम्ही काटे कसे डे कसे डेंजर आहे. डायरेक्ट असे असे सुई सुईसारखे काटे मित्रांनो. त्याला पूर्ण काटे असतात आणि वांगेला पण भरपूर काटे असतात. तर हा प्युअर गावठी वांग वांगा आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, आपण लागवड केलेलं आहे कशा पद्धतीने, तर तुम्ही पाहू शकता. तर आपण दरवर्षी प्रमाणे गावठी वांग लागवड करतो मित्रांनो, कारण की गावठी वांग हा खूप खावाण्या खायला खूप चविष्ट असतो आणि सगळ्यात भारी असतो खायला पण, आणि खायला पण चवदार असतो. म्हणून आपण गावठी वांग हा गावरान वांग आपण दरवर्षीप्रमाणे लागवड करतो मित्रांनो. तर इकडं आपण खुरपणी केलेली आहे, बाकीचे तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीने खुरपणी करायचं पण काम चालू आहे आणि हे बिगर खुरपणीचं पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीने आहे मित्रांनो. तर पूर्ण वांग खूप छान पद्धतीने झालेलं आहे मित्रांनो. फक्त त्याला आता वेळेवर खतं, पाणी आणि फवारणी वगैरे द्यावा लागतो, जेणेकरून आपल्याला वांगं जे आहे ते लवकरात लवकर मार्केटमध्ये विकायला विल किंवा बाजारात विकायला जाईल. याचप्रमाणे आपण त्याला खूप काळजी घेतो आणि इतर कामं पण भरपूर आहे आपल्या मित्रांनो. आणि आपला हा गावरान वांगा आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान मित्रांनो.